नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. असं झालेलं आहे ना मित्रांनो की 2024च्या निवडणुकीमध्ये अचानकपणे काँग्रेसला यश मिळून गेलं, 99 जागा मिळाल्या आणि त्यांनी डोळे इतके दिपून गेलेले आहेत त्यांच्या नेतृत्वाचे की त्यांना नेमकं ह्या यशाला सामोरं कसं जायचं हे कळत नाहीये. याला यश म्हणायचं की नाही हाही एक मुद्दा असतो, कारण 52च्या 99 झाल्या जागा म्हणून काही तुम्ही सत्तेमध्ये आलेले नाहीयेत. तुमच्या जागा इतक्याही वाढलेल्या नाहीयेत की तुम्ही भाजपला असं हिणवून दाखवावं, परंतु त्याचं भान सुद्धा आज सुटलेलं दिसतंय. आणि आपल्याला माहिती आहे की राहुल गांधी हे सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावरती गेलेले होते. तिथे त्यांनी काही मीटिंग्स घेतल्या, त्या युनिव्हर्सिटीजमध्ये जाऊन तरुणांशी संवाद आपण कसा साधतोय हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी जी काही परत मुक्ताफळं उधळली त्यातून हो निवडणुकीपूर्वीपर्यंत तुम्ही आणि मी त्याला पप्पू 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 म्हणायचो आणि काय याचा एकंदरीतच वकूब काय आहे असा आपल्या मनामध्ये प्रश्न होता. 52चे 99 अचानक झाले आणि त्याच्यानंतर सगळे विश्लेषक परत स्तब्ध झाले की अरेच्चा, खरोखरच ह्याच्यात काही गुण आहेत का, असाच लक बाय चान्स लागून गेलेला आहे. आणि ह्याचा विचार करत असतानाच राहुल गांधी पुन्हा एकदा आपल्या अकलेच्या प्रदर्शनाच्या वाटेला लागलेले दिसतात. ते बघून आपलं जे मूळ विश्लेषण होतं त्याच्यामध्ये कुठेही फरक करावासा आता वाटत नाहीये. त्या सभांमधून बोलत असताना त्यांना अनेक प्रश्न विचारले गेले आणि त्याच्यात म्हणजे त्यांचीच उत्तरं आहेत मित्रांनो, आपण काही त्यांच्या तोंडामध्ये काही शब्द घालतोय असं नाहीये, त्यांनी स्वतःच सगळं वर्णन करून सांगितलेलं आहे. त्यांना त्या मॉडरेटरनी विचारलं की अचानक तुमच्या ह्या जागा कशा वाढल्या, काय तुमचा, तर त्यांनी असं सांगितलं की निवडणुकीच्या ऐन मुहूर्तावरती काँग्रेस पक्षाचं जे बँक खातं होतं त्याला टाळं लावलं गेलं, आम्हाला त्याच्यामधून पैसे काढता येईना आणि पैसेच काढता येणार नसतील तर ही निवडणूक लढवायची कशी, असा मोठा मुद्दा होता. केवळ हाच नव्हता मुद्दा, तर इतर सगळ्या संस्था ज्या आहेत, म्हणजे ज्याला आपण लोकशाही मधल्या संस्था म्हणतो, त्या संस्था देखील आमच्या विरोधात काम करत होत्या. मग त्याच्यामध्ये न्याय संस्था होती, पोलीस यंत्रणा असेल, तपास काम करणारी यंत्रणा असेल, शिक्षण यंत्रणा असेल, माध्यमं असतील, ही सगळी कोणीही काँग्रेसला सहकार्य करत नव्हती. आणि भरीला भर म्हणून मोदी सरकार हे काही उद्योगपतींना हाताशी घेऊन त्यांनाच कशा सगळ्या फेवर्स मिळतील, त्यांना लाभ होईल अशा पद्धतीची पावलं कशी उचलत होती, हे सगळं आम्हाला डोळ्यासमोर दिसत होतं. पण आम्हाला जे दिसतं ते जनतेला का दिसत नाही असा आमच्या समोर प्रश्न होता. आम्ही जीव तोडून ते सांगायचा प्रयत्न करत होता, पण कुठूनही प्रतिसाद येताना दिसत होता. आणि मग नंतर आमच्याच एका मीटिंगमध्ये कोणीतरी कल्पना काढली की मीटिंगमध्ये जा आणि घटनेची प्रत अशी उंचावून दाखवा आणि सांगा की ही घटना वाचवायची आहे म्हणून. ती कल्पना मला आवडली आणि मी तसं केलं आणि अक्षरशः त्याच मीटिंगमध्ये एक लहर येताना मला दिसली आणि तो मेसेज जो आहे तो शेवटपर्यंत आम्हाला पोहोचवण्यामध्ये यश आलं. हे जे कथा राहुल गांधी सांगतात, ते कथा सांगतात, ते त्याच्यातून काय नेमकं शिकले हे मला कळलेलं नाहीये अजून. तेव्हा त्यांना एक लक्षात यायला पाहिजे की आपण जे सगळ्या गोष्टी सांगत होतो की सगळ्या संस्था ह्या आमच्या विरोधात काम करतायत, उद्योगपतींना हाताशी धरलेला आहे, न्याय व्यवस्था आमच्या मागे लावलेली आहे, तपास यंत्रणा मागे लावलेली आहे, ह्याच्यामध्ये काहीही तथ्य नव्हतं. कारण जेव्हा तथ्य होतं असं लोकांना वाटलं असतं तर लोकांनी तेव्हाच रिस्पॉन्स दिला असता. पण घटनेची प्रत दाखवल्यानंतर जर का लोकांनी त्याच्यावरती विचार केला असं राहुल गांधी म्हणतात, तर त्यांनी त्याचा अर्थ खरा म्हणजे समजून घ्यायला पाहिजे होता. पण तसा त्यांनी समजून घेतलेला अजिबात दिसत नाहीये. घटनेची प्रत उंचावून राहुल गांधी काय सांगत होते, तर ह्याच्यामध्ये असलेलं आरक्षण त्याला आम्ही हात लावू देणार नाही सरकारला, हे सरकार आरक्षण काढून टाकायला टपलेलं आहे आणि मग त्याच्यामधून मिळणारा जो शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि अन्य वर्गाला OBC या वर्गांना मिळणारे जे लाभ आहेत ते लाभ कायमचे बंद होऊन जातील अशा पद्धतीचं एकंदरीत जे वर्णन आहे ते वर्णन राहुल गांधी करून दाखवत होते, हे आपल्याला अगदी माहिती आहे. त्याच्या पुढेही जाऊन ते सांगत होते की जातीगत जनगणना करा, प्रत्येक जातीचे लोकसंख्या काय आहे ती एकदा डोळ्यासमोर येऊ दे, त्याच्यानंतर धोरणं काय आहेत ते आम्हाला ठरवता येतील आणि मी काहीही झालं तरीही जातीगत जनगणना करूनच दाखवेन अशी प्रतिज्ञाही ते करत होते. सगळ्या गोष्टी तुम्हाला आठवत असतील. आणि मग अचानक त्या अमेरिका दौऱ्यावरती गेल्यानंतर राहुल गांधींना नेमकं काय झालं असा मला प्रश्न पडला मित्रांनो. आणि तो प्रश्न म्हणजे असा फुलटॉस दिलेला आहे राहुल गांधींनी, काही विचारू नका. दोन गोष्टी त्यांनी अचानकपणे टोपी म्हणतात ना, ती टोपी फिरवली आणि त्या माणसाने त्यांना रिझर्वेशन या मुद्द्यावरच प्रश्न विचारला. त्या राहुल गांधी असं म्हणाले की काय हे रिझर्वेशन काढून टाकायला काँग्रेसची तत्वतः कुठलाही आक्षेप नाहीये, परंतु आत्ताच्या घडीला भारतामध्ये फेअर पिक्चर नाहीये, म्हणजे सर्वांना समान न्याय मिळेल अशा पद्धतीचं वातावरण नाहीये. ते वातावरण जर का अस्तित्वात आलं तर आम्ही आरक्षण काढून टाकू.
लक्षात घ्या तुम्ही आता, ते काय म्हणाले, आम्ही आरक्षण काढून टाकू म्हणून. आता गंमत अशी आहे की मग ती जी घटनेची प्रत उंचावून तुम्ही सांगितलीत आणि त्याच्यानुसारचं आरक्षण आणि ते ठेवायला आम्ही कसे बांधील आहोत, हे सगळं जे तुम्ही सांगत होता त्या सगळ्याचं काय झालं राहुल गांधी? तुम्हाला मला वाटतं निवडणूक होऊन 3 महिने झालेले आहेत निकाल येऊन साधारणपणे, तेवढ्यात तुम्ही पूर्ण विसरून गेलात की तुम्हाला विजय कशावरती मिळाला आणि ज्या मुद्द्यावरती जनता तुमच्याकडे आकृष्ट झाली त्या जनतेला आज काय वाटेल ह्याचा राहुल गांधी विचार करताना दिसत नाहीये. त्याचाच अर्थ असा की आरक्षणावरती आपण काहीही बोललो तरी देखील आपल्या मागे आलेली जी ओबीसी असेल, दलित असेल आणि अन्य जनता असेल ती काही आपली मतपेटी आता सोडणार नाही ह्याची राहुल गांधींना खात्री असावी. आणि मग हे आरक्षण आम्ही काढून टाकू हा मुद्दा कुठून आला मित्रांनो? हा मुद्दा कुठून आला याचा अर्थ स्पष्ट आहे. मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यात मी म्हटलेलं होतं की भाजपचा जो सगळा रक्षणकर्ता वर्ग आहे, त्याला पाठिंबा देणारा सर्वात मोठा वर्ग जो आहे तो मग मध्यमवर्गीय आहे आणि त्या मध्यम वर्गाला, सवर्ण मध्यम वर्गाला आरक्षण हे बोचत असतं, कारण त्यांच्यामध्ये सुद्धा अनेक जण हे आरक्षण मिळण्यासाठी खरं म्हणजे पात्र असतात, परंतु त्यांना ते मिळू शकत नाही. आणि मग आपलं गुणवत्ता असून सुद्धा आपल्या पुढे जाणारे जे लोक बघतात या सवर्ण मध्यम वर्गाला त्याची बोच जाणवते की आपली मुलं ही मेरिटवरती मागे नाही पडली पण आरक्षणामुळे मागे पडली. ही जी बोच आहे त्या बोच असल्यामुळेच हा मध्यम वर्ग कुठल्याही प्रसंगी आपल्या मागे येणार नाही याची खूणगाठ जी आहे ती राहुल गांधींना त्यांचे जे कोण सल्लागार मंडळ असेल त्यांनी करून दिलेली असेल. याचाच अर्थ असा की एका बाजूला तुम्ही आरक्षण देणार म्हणून जरूर सांगा, पण दुसऱ्या बाजूला मध्यम वर्गाला दुखवू नका, कारण हा वर्ग तुमच्या बरोबर येत नाही तोपर्यंत तुम्हाला 99चा आकडा पार करता येणार नाही. हे कटू सत्य जे आहे ते सत्य राहुल गांधींना कदाचित त्यांच्या सल्लागारांनी सांगितलं असावं आणि त्यांनी ते कदाचित आत्मसात केलं असावं. आणि म्हणूनच जर का वातावरण पोषक ठरलं आणि कुठेही असमानता नाही, संधी मिळणार नाही अशी अवस्था नसेल तर आम्हाला आरक्षण काढून टाकायला काहीही प्रत्यवाय नाही असं जर का राहुल गांधी म्हणत असतील तर त्यांना मध्यम वर्गाच्या, सवर्ण मध्यम वर्गाच्या मनामध्ये आपल्यासाठी सहानुभूती निर्माण करायची, आस्था निर्माण करायची आहे आणि त्यांना आपल्याकडे आकर्षित करून घ्यायचं आहे. आणि ते करत असताना ती जी संविधानाची प्रत त्यांनी उंचावून दाखवली त्या सगळ्या भूलथापा ते आता विसरून गेलेले आहेत असं आपण नक्की म्हणू शकतो. मी का त्याला भूलथापा म्हणते लक्षात ठेवा.
की सर्वांना समान संधी आहे आणि कोणावरही अन्याय होत नाही असं वातावरण असेल तेव्हा आम्ही ते करू असं राहुल गांधी सांगतात. परंतु अशा पद्धतीचं वातावरण आहे की नाही हे ठरवण्याचे निकष काय आणि ते ठरवणार कोण हे राहुल गांधी जवळ सांगत नाहीत. त्याचा अर्थच असा की काँग्रेसच्या सोयीनी वातावरण आता पोषक झालेलं आहे असं एक दिवस ते जाहीर करतील आणि एक दिवस आरक्षण काढून टाकतील. मग या खालच्या वर्गाने काय करायचं? ओबीसी असतील, दलित असतील, त्यांना विचार करायला लागणार आहे आता की जो मनुष्य आपली मतं घेतली, खुशाल 99 जागा घेऊन आता गुबगुबीत गादीवरती बसलेला आहे विरोधी पक्ष नेता म्हणून, तो आता आपल्याच मतपेटीला ठोकरून आरक्षण काढून टाकू असं सांगतो आहे. तेव्हा ही जी बाब आहे ही अत्यंत गंभीर आहे. राहुल गांधी यांचे जे विचार असतात ते किती क्षणभंगूर असतात हे याच्यातून दिसतं तुम्हाला. तुम्ही ज्या वेळेला फार प्रचंड विचार करून आपण एखादं काहीतरी विधान करतोय असं जेव्हा राहुल गांधी देखावा करत असतात आणि त्या देखाव्याला भुलून लोकांनी मतं दिलेली दिसतात, त्याच्या विरोधी वर्तन जेव्हा ते करत असतात त्यावेळेला ते त्यांनी ज्यांना आकृष्ट केलं त्यांनाही दूर ढकलतात आणि जे मध्यमवर्गीय आहेत ते तर ताक सुद्धा फुंकून पितील. आता ताक सुद्धा फुंकून पितील, कारण त्यांना माहिती आहे की हा टोपी कशी फिरवेल याची काही खात्री नाही. आज ते म्हणत असतील भले की आम्ही आरक्षण काढून टाकू, पण खरोखरच ते काढून टाकणार आहेत का? आणि त्यांची जी क्रेडेन्शियल्स आहेत, त्यांची जी विश्वासार्हता आहे ती विश्वासार्हता असं बिलकुल दाखवत नाही. त्यामुळे राहुल गांधींनी एकच काम करून दाखवलं, त्यांच्या मागे अत्यंत ठामपणे उभे राहिलेला जो वर्ग होता त्यांना दाखवून दिलं की कधी ना कधीतरी हे आरक्षण जाणार आहे आणि ज्यांच्या लाभासाठी ते जाणार असं त्यांच्या मनामध्ये आहे आणि त्या वर्गाला आकृष्ट करून घेण्याचं त्यांचं जे बेत चालू आहे त्या बेतामधून दिसतं मित्रांनो की तो वर्ग त्यांच्याकडे इतक्या सहजासहजी आकृष्ट होत नाहीये. आणि हीच नरेंद्र मोदींची सर्वात मोठी चुनावी ताकद आहे असं आपण म्हणू शकतो. अमेरिकेत गेल्यानंतर आरक्षण हाच काही एकमेव मुद्दा घेऊन राहुल गांधी तिथे गेलेले नव्हते. त्यांनी इतर अनेक गोष्टींवरती मुक्ताफळं उधळली आणि त्याच्यातला दुसरा महत्वाचा मुद्दा जो आहे तो आहे त्यांनी जे शिखांवरती जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं त्याला तर तोडच नाही मित्रांनो. मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाने आपले आणि शीख समुदायाचे जे संबंध आहेत त्याच्यावरती गंभीर विचार करण्याची गरज आहे. एकंदरीतच श्रीमती इंदिरा गांधींच्या काळामध्ये ज्या पद्धतीने प्रश्न चिघळवण्यात आलेला होता खलिस्तानचा, एकदा भिंद्रनवालेंना जवळ घ्यायचं, मग त्यांना दूर लोटायचं आणि त्यांच्यामध्ये फुटी पाडायच्या आणि त्यातून आपली पोळी भाजून घ्यायची, अशी जी रणनीती इंदिरा गांधींनी स्वीकारलेली होती त्याच्यामध्ये त्यांना स्वतःच्या प्राणाची आहुती द्यावी लागलेली आहे. हा इतिहास जो आहे तो काँग्रेसनी विसरता कामा नये. निवडणुकीच्या काळामध्ये खलिस्तान्यांशी चुंबाचुंबी करायची, अमेरिकेच्या दौऱ्यात सुद्धा असं म्हणतात की तो जो गुरपतवंत सिंग पन्नू आहे त्याच्याशी संपर्क साधला गेला. हा कोण तर हा खलिस्तानवाला. आणि मग हे सगळं करत असताना अगदी ठामपणे आपण कसे उभे आहोत हे दाखवत राहायचं आणि दुसऱ्या बाजूला काय करतात, त्याच खलिस्तान्यांनी तुमच्या आजीला मारलं ना, तो इतिहास तुम्ही विसरता. ज्या कुटुंबाची विरासत म्हणून तुम्हाला तुमचं पद मिळालेलं आहे आज, तिथली एक स्त्री जी आहे, एक महिला होती ती, आणि ती पंतप्रधान होती, पंतप्रधान पदावरती असताना त्यांची हत्या केली गेली. ती ज्यांनी केली त्यांच्याशी तुम्ही गळ्यात गळे मिळवताय आणि मग नंतर काय म्हणता की भारतामध्ये त्यांना स्वातंत्र्य नाही, त्यांना पगडी घालायचं पण स्वातंत्र्य नाही. ओ साहेब, मला तुम्ही सांगा की तुम्ही किती वर्ष भारतात राहता हो? तुमचा आणि भारताशी काही संबंध आहे का याची मला शंका यायला लागलेली आहे. की ते जे चुनावी मेंढक म्हणतात ना, तसे पावसाळा आला की बेडूक बाहेर येतात जमिनीतून, तसे निवडणूक आली की तुम्ही बाहेर येताय आणि डराडराव करताय, त्याच्यामधून तुम्हाला काहीतरी यश मिळतं आहे. याचा अर्थ असा नाही की सगळा मोसमच असा बरसाती राहणार आहे. तेव्हा तुम्ही जे बोलता आहात, या देशामध्ये शीख लोकांना आपल्या डोक्यावरती पगडी घालणं सुद्धा अशक्य झालेलं आहे. ही बाब तुम्हाला खरी वाटते का मित्रांनो? तुमच्या स्वानुभवातून सांगा, तुमच्या स्वानुभवातून सांगा, तुमच्या आसपास किती शीख समुदाय वावरतो आहे आणि ते सगळे कसे भयगंडांनी पछाडलेले आहेत, त्यांना त्यांचं आयुष्य जगणं कसं असुरक्षित झालेलं आहे, हे जे वर्णन करून सांगितलं जाते ही धादांत पटकथा आहे. आणि ही पटकथा जी आहे ती कशाकडे बोट दाखवते हे न कळण्या इतके आम्ही दूधखुळे नाही आहोत. राहुल गांधींना एक गोष्ट कळायला पाहिजे की तुम्ही ज्या सवर्ण मध्यम वर्गाला स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करताय, आरक्षणाचं निमित्त दाखवून असेल किंवा आणखी गाजरं दाखवून, तो अतिशय देशभक्त समाज आहे. आणि खलिस्तान सारखे जे चळवळे लोक आहेत त्यांच्याशी तुम्ही हातमिळवणी करता हे कोणाकडूनही लपून राहत नाही.
तुम्ही जाता जम्मू काश्मीरमध्ये आणि तुम्ही अशाच लोकांशी हात मिळवणी करता, हेही कळत नाहीये का त्यांना? तेव्हा त्यांना आरक्षणाची भूल दाखवू नका. ते आरक्षणाने भूल दाखवून फिरणारे नाहीयेत. त्यांना त्यांच्यासाठी भारत एकसंध राहावा हा त्यांचा सर्वात मोठा अजेंडा आहे. त्याग करणारा समाज आहे. मध्यमवर्गीय सवर्ण समाज यांनी त्याग करून दाखवलेला आहे. मोदींच्या अनेक धोरणांना स्वतःला तोशीस लावून सुद्धा पाठिंबा दिलेला तुम्हाला दिसतोय. तुम्हाला या क्लासचं अंतरंग कळलेलं नाहीये, हेच तुम्ही तुमच्या मुक्ताफळांमधून अमेरिकेमध्ये स्पष्ट केलेलं आहे. तेव्हा एक काळ असा होता की ह्यांना पप्पू म्हटलं जायचं, मग त्या 99 जागा मिळाल्या तरी उपयोग काय मित्रांनो, आधीच मरकट त्यात 99 मिळाल्या, अशी अवस्था राहुल गांधींनी स्वतःचीच करून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये भर पडत जाणार आहे, सुधारणा होईल याची सुतराम शक्यता नाही. कारण सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सल्लागार कानात जे भरवतात ते तोंडातून बाहेर येतंय. स्वतःची बुद्धी वापरण्याची तयारी नाही, तेवढा वेळ नाही आणि इच्छाही नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य कायम असू द्या. नमस्कार.